मौर्य क्रांती महासंघ. राजमाता राष्ट्रमाता अहिल्याबाई होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवाच्या निमित्ताने अभिव्यक्त होण्याची एक संधी. धनगर समाज आणि या समाजाच्या सांस्कृतिक जीवनाविषयी आपली भूमिका मांडत आहेत सन्माननीय लेखक रंगराव बन्ने. बारवाड, तालुका निपाणी, जिल्हा बेळगाव अर्थात कर्नाटक. कर्नाटकातून लेखक रंगराव बन्ने म्हणतात, भारत देश म्हणजे अनेक जात, धर्म, पंथ, संप्रदायाचा एक समूह. इथे प्रत्येक धर्माचे आचार, विचार, संस्कृती भिन्न असली तरी या देशात एकात्मता नांदत आहे. यातला धनगर समाज हा या देशातील आदिम आदिवासी समाज आहे. सह्याद्री आणि सातपुड्याच्या पर्वतरांगा, गड किल्ले या भागात भटकंती करताना प्रथम आपल्याला भेटतो तो आदिम धनगर समाज. सम्राट चंद्रगुप्त मौर्य, चक्रवर्ती सम्राट अशोक, मल्हारराव होळकर, अहिल्याबाई होळकर, क्रांतीवीर संगोळी रायन्ना, संत बाळूमामा, संत कनकदास अशी कितीतरी रत्ने या समाजात होऊन गेली. खंडाळा घाटातला रस्ता इंग्रजांना शिंगरोबा धनगराने दाखवला. रायगडावरचा हिरकणी बुरुज तो धनगर समाजाच्या हिरकणीच्या नावाने आजही प्रसिद्ध आहे. हजारो वर्ष हा धनगर समाज नागरी जीवनापासून दूर दऱ्याखोऱ्यात माळ रानावर वास्तव्य करीत राहिला. होळकरांना संधी मिळाली आणि होळकरांनी संधीचे सोने केले. पारंपरिक मेंढपाळ व्यवसाय करणारा हा समाज शिक्षणापासून वंचित राहिला. काळ बदलला, हा समाज, या समाजातली मुलं शिक्षणाच्या प्रवाहात आली. परंतु हा समाज आपल्या परंपरा, संस्कृती कधी विसरला नाही. पण आजच्या सुशिक्षित पिढीला समाजातील थोर संत, वीर योद्धे यांबद्दल पुरेशी माहिती नाही. ऊन, वारा, थंडी, पावसाची पर्वा न करता पोटासाठी भटकंती करणारा हा समाज आज हळूहळू शिक्षणाच्या प्रवाहात येत आहे. आजही या समाजाला कुठला गर्व नाही. एक संयमी, इमानदार समाज म्हणून धनगर समाजाची आजही ओळख आहे. धनगर समाज कलाप्रेमी, उत्सवप्रेमी आहे. त्याने स्वतःची संस्कृती विकसित केली आहे. पूर्वी धनगर स्त्रिया जात्यावर दळण दळताना ओव्या म्हणायच्या. मेंढपाळ व्यवसाय करणारा आणि शेतीत गुंतलेला धनगर समाज भलरीच्या तालावर घाम गाळतो. वैशिष्ट्यपूर्ण अशा ढोलवाद्यावर ताल धरून नाचणं, भला मोठा धनगरी ढोल वाजवत नाचायचं अतिशय आव्हानात्मक असतं.
शेळ्या मेंढ्या राखणाऱ्या या धनगराच्या मुखात आजही ओव्यांचा सूर आहे. ढोलवादन त्याच्या नसानसात भिनलेलं आहे. खंडोबाची यात्रा, ज्योतिबाची यात्रा, धुळोबाची यात्रा, बिरुदेवाची यात्रा या यात्रा जत्रांमध्ये ढोल वाजवत भंडाऱ्याची उधळण, गजनृत्य, सांस्कृतिक खेळ, ढोलवादनाच्या गजनृत्याच्या रंजक स्पर्धा, ओव्या गायनाच्या स्पर्धा सारंच अचंबित करणारं असतं. या स्पर्धांमध्ये विविध विषय असतात. उदाहरण म्हणून सांगायचं झालं तर खंडोबा, बिरोबा, महालिंगराया, हरिविजय, पांडव प्रताप, धुळोबा, म्हसोबा यांविषयीच्या कथा, त्यांचं गुणगान, चांगभलं, येळकोट येळकोट जय मल्हारचा गजर. विशेष म्हणजे या विविध विषयांवर ओव्या म्हणणारे अल्पशिक्षित किंवा जवळपास अशिक्षित असतात, पण त्यांचं पाठांतर वाखाणण्याजोगं असतं. परंपरेने मौखिक स्वरूपात चालत आलेल्या ओव्या आणि त्यांचं गायन मंत्रमुग्ध करून सोडतं. या समाजात परंपरेने चालत आलेला एक सुप्रसिद्ध खेळ तो म्हणजे गजनृत्य. या खेळाविषयी असं म्हटलं जातं की हा खेळ पंजाबी खेळाशी मिळतो. आजही हा समाज पारंपरिक व्यवसाय करत आहे. आपली भाषा, संस्कृती, उत्सव, परंपरा प्राणपणाने जपत आहे. आजच्या आधुनिक काळातही समाजाची सांस्कृतिक ओळख आजही टिकून आहे.